हरे कृष्णा, सुप्रभात. कसे आहात तुम्ही सर्वे? I hope सर्वे ठीक असेल, आनंदी असेल. तर आज आहे आमचा दिवस नागपूरला जाण्याचा. सो आज मी मॉर्निंग म्हणजे 5:30 वाजता उठले आणि माझी इथे आंघोळ वगैरे झाली होते. त्यानंतर मी लाईट लावला होता तर श्रीजे उठून गेला होता, तर मी पहिले त्याला झोपवलं, त्यानंतर मी आंघोळ करायला गेले होते आणि मुद्दाम मी लाईट चालू नाही केला, त्यामुळे तुम्हाला थोडा अंधार अंधार दिसत असेल. तर इथे माझी आंघोळ वगैरे झाली होती आणि मग मी फ्रेश म्हणजे थोडं आपलं मॉइश्चरायझर जे काही नॉर्मल रुटीन असते ते करून घेतलं, मॉइश्चरायझर वगैरे, लिप बाम वगैरे. आणि थंडी थोडी कमी झाली होती, जसं आता संक्रांत वगैरे येत आहे, तर जशी संक्रांत वगैरे आली तर थंडी हळूहळू कमी होते. जसं म्हणतात की तीळ तीळ ऊन वाढते, त्याचप्रकारे तर थंडी फार नव्हती, कमी होती. तर इथे मग मी मंगला आरतीची तयारी करायला घेतली. तर सकाळचं म्हणजे डेलीचं रुटीन असतेच की आपली आंघोळ झाली की मंगला आरती वगैरे करायची. सो इथे सकाळचे आता 6:30 झाले होते मला सगळं आवरता आवरता, कारण मधात श्रीजे पण उठून गेला होता त्यामुळे. तर इथे भगवंताला मी पहिले नमस्कार वगैरे केला आणि मंगला आरतीची तयारी करून घेतली. तर आज थोडा उशीर झाला कारण घरातले कामच एवढे पडले होते, सर्व आवरता आवरता वेळ होतोच. तर इथे मंगला आरती वगैरे केली मग मी, त्यानंतर तुळशी केली. तर जे कोणी नवीन असेल आपल्या चॅनलवर त्यांना सांगू इच्छिते की मंगला आरती करणं खूप गरजेचं आहे, कारण भगवंत शयन केलेले असतात, तर त्यांना जेव्हा आपण उठवतो खूप लाडाप्रेमाने, तर त्यानंतर त्यांचं एक मंगल आरती म्हणून दर्शन असते. तर म्हणून मंगल आरती करणं खूप गरजेचं आहे आणि भगवंताला खूप प्रेमाने उठवायचं असते. तर खूप बरं वाटते, आनंद वाटते, मनाला शांती वाटते. आणि सर्वप्रथम आपण उठल्या उठल्या भगवंताचे दर्शन करतो तर दिवस खूप आनंदमय जातो. मग इथे जपा आमचा चालू झाला होता. माझी म्हणजे आरती झाल्यानंतर जे काही आहे जसं 10 नाम अपराध वगैरे हे सर्व म्हटल्यानंतर मग मी जपाला बसते. मग इथे आमचा जपा ग्रुप आहे तो तिथे जॉईन केल्यानंतर आणि त्यानंतर मग इथे थोडा वेळ बाहेर येऊन बसली जपा करायला.
हरे कृष्णा, कसे आहात सर्वे? I hope सर्वे आनंदित असेल, मजेत असेल. आणि आजची दिवसाची सुरुवात झाली होती मंगला आरतीने. तर आज मी ब्लॉग चालू केला मंगला आरतीपासनं. सो मंगला आरती वगैरे झाली, जप अजूनही चालूच आहे आणि ते छान अशी ऊन आली आहे. थंडीमध्ये उन्हात बसायचं काही वेगळीच मजा आहे. तर आजचा ब्लॉग विशेष आहे कारण आज आम्ही चाललो आहोत आमच्या घरी, म्हणजेच नागपूरला. आम्ही मुळात नागपूरचे आहोत. सो आम्ही जवळपास 7-8 महिन्यानंतर आम्ही नागपूरला जाणार आहोत. तर नागपूरला जाण्याचं कारण म्हणजे माझ्या भावाला मुलगी झाली आहे, तर तिचं नाव ठेवायचा कार्यक्रम आहे, म्हणजेच बारशाचा कार्यक्रम आहे. सो त्यासाठी आम्ही चाललो आहोत. तर बघूया आजच्या व्लॉगमध्ये काय काय विशेष होणार आहे. तर आमची ट्रेन आहे 5:30 वाजता पुण्याहून. सो आम्हाला घरून 4 वाजताच निघायचं आहे, कारण पुण्यात एवढं ट्रॅफिक आहे, त्यामुळे घरून लवकर निघायचं असतं. तर आम्ही 1 तास अगोदरच निघतो घरून. तर आणि आता दुपारचा प्रसाद वगैरे आम्ही मंदिरात जाणार आहोत. सो मंदिर आमच्या घरापासून जवळच आहे, 800 मीटर अंतरावर. आणि हे आमचं रेंटचं घर आहे. आम्ही नवीन घर घेतलं आहे, ते पण तुम्हाला लवकरच ब्लॉगमध्ये दिसणार आहे. सो ब्लॉग बघत राहा, कनेक्ट राहा माझ्याशी. आणि ब्लॉग आवडल्यास प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असेच तुम्हाला भक्तिमय ट्रॅव्हलिंग आणि बरंच काही या ब्लॉगमध्ये दिसणार आहे. सो कनेक्ट राहा. हरी बोल.
तर आज इथे मी बनवले आहे नाश्त्याला पोहे, तर छान दाणे वगैरे घालून, कारण श्रीजेलाही खूप आवडते, तर त्यामुळे मी दाणे वगैरे टाकून पोहे बनवले. भगवंताला ऑफर केलं, त्यानंतर आम्ही खात बसलो श्रीजी आणि मी. आज श्रीजेला सुट्टी होती आणि आज आम्हाला इथे म्हणजे आमची ट्रेन पण होती, तर आम्हाला जायचंही होतं लवकर, 3:30 वाजता घरून निघायचं होतं. त्यानंतर इथे बघा आता पाणी घालत घालत झाडाला थोडी एनर्जी आली, त्यामुळे थोडे हिरवेगार झाले. आणि आज एवढी कडक ऊन होती बाहेर, त्यामुळे थंडी जेव्हा 10च्या नंतर असं थंडी वाजायला लागली होती, कारण कडक ऊन असले की थंडी वाजतेच. तर इथे आता आमचं सगळं रेडी झालं होतं टिफिन वगैरे बनवून. त्यानंतर आम्ही निघालो इथे 3:30 वाजता, आमची 4:30ची ट्रेन होती. तर ट्रॅफिक वगैरे असते म्हणून आम्हाला एक तास अगोदरच जायचं असते. आणि स्टेशनपासून आमचं घर 10 मिनटाच्या अंतरावर आहे, तर म्हणून आम्ही लवकर निघालो. तर बघा आता आम्ही स्टेशनला पोचलो आणि स्टेशनला तर नेहमीच गर्दीच असते. तर श्रीजेचा हट्ट होता मला छोटी बॅग पकडायची आहे म्हणून मग त्याच्या हातात मी बॅग दिली होती. आमच्याकडे 2च बॅग होता यावेळेस. आम्ही जास्त दिवसासाठी नाही चाललो होतो नागपूरला, त्यामुळे आम्ही कमीच बॅग. आमची जी ट्रेन होती ती राईट टाईम होती आणि आम्ही ज्या ट्रेननी चाललो ती म्हणजे गरीब रथ, जी pune to Nagpur आणि नागपूर टू पुणे पण असते. तर आम्ही गरीब रथनी चाललो आणि खूप छान म्हणजे अशी स्पीड खूप आहे या ट्रेनला, छान वेळेत पोचवून देते आणि खूप साफसूफ सगळं व्यवस्थित आहे या ट्रेनचं. तर जनरली आम्ही नागपूरला जायचं असलं की याच्यानेच जात असतो. तर ट्रेनमध्ये बसल्या बसल्या श्रीजेचं चालू झालं आहे, त्याला चिप्स पाहिजे, बिस्किट पाहिजे, पण टिफिनमधलं जे काही जेवण आणलं ते नाही पाहिजे त्याला. तर त्याची मस्ती चालूच असते. इथे आमची आता ट्रेन सुटली आहे. ट्रेन राईट टाईम होती आणि आम्ही पण 15 मिनटं अगोदर ट्रेनमध्ये येऊन बसलो होतो. तर सर्व काही व्यवस्थित झालं, काही घाई गडबड झाली नाही. तर ही बघा ट्रेनने किती स्पीड घेतली आहे आता. तर ही ट्रेन अशीच स्पीडने जाते आणि राईट टाईम पोचवते. या ट्रेनचा काहीही प्रॉब्लेम नाही आहे.
आणि खूप छान आहे ट्रेनचं सर्व काही. तर इथे सायंकाळ झाली होती. त्यानंतर ट्रेनमध्ये काही ना काही विकायला येते, तर श्रीजेचा हट्ट होता मला हे पाहिजे ते पाहिजे. तर मग श्रीजेने असं मॅजिक बुक घेऊन मागितला होता.
तुम्ही नाही
मग त्याला ही मॅजिक बुक घेऊन दिली, तर तो अभ्यास करत बसला थोडा वेळ. तर चांगलं आहे, मुलांना असं काहीतरी शिकण्यासारखं ट्रेनमध्ये आलं तर घेण्याच्या उपयोगाचं तरी आहे. तर त्याला ते घेऊन दिलं, तो बसला अभ्यास करत. नंतर आम्ही आमचं जेवण वगैरे झालं होतं, तर आम्ही झोपायला घेतलं. त्याला झोपायसाठी खाली उतर म्हटलं तर तो वरती खेळत बसला श्रीजे. त्यानंतर आम्ही पहाटे बरोबर 9 वाजता आमची ट्रेन नागपूरला पोचली. तर आम्ही नागपूर स्टेशनवर उतरलो आणि हे स्टेशनच्या बाहेरचं तुम्हाला दिसते हे मेट्रो स्टेशन आहे. तर आमच्या नागपूरमध्ये पण मेट्रो जिथे तिथे झाले आता जवळपास.
हरे कृष्णा. तर आता आम्ही सेफली पोहोचलो आहे नागपूरला. हा तर खूप चांगला प्रवास झाला, छान होती ट्रेन वगैरे, साफसुथरं एकदम व्यवस्थित. सो आता पुढचा व्लॉग उद्याचा असेल, आम्ही घरी पोहोचून ते. तर कनेक्ट राहा आणि व्लॉग बघत राहा. चला, हरे कृष्णा, हरी बोल, स्टे ट्यून.
तर त्यानंतर आम्ही मग ओला वगैरे बुक केली, कॅब बुक केली आणि मग आम्ही आमच्या घरी जायला निघालो. तर सकाळी इकडे थंडी तेवढी नव्हती, बट ठीक आहे, आम्ही वृंदावनवरून आलो होतो तर आम्हाला तेवढी जाणवत नसेल, कारण वृंदावनमध्ये तर भरपूर थंडी होती. तर इथे श्रीजी आणि मी गपचूप, म्हणजे श्रीजी तर आपलं एकदमच असं <laughs> त्याला कधी आजोबाच्या घरी जाते असं वाटत होतं, आपाजी आपाजी करत होता तो नुसता. तर हे बघा, हा मार्केट असतो डेली, इथे सकाळचा मार्केट असतो आमच्या घराजवळ. तर आम्हाला आठवलं की आम्ही पण कधीतरी असं पिशवी घेऊन सकाळी सकाळी यायचं मार्केट घ्यायला. तर हा आमच्या घराजवळचाच मार्केट आहे. सो आम्ही आता आमच्या घरी पोचलो आहे. हे बघा, हे आमचं घर. तर आजच्या व्लॉगमध्ये एवढंच, भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत हरे कृष्णा, राधे राधे, काळजी घ्या सर्व आणि जप करत राहा.